नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat लाईव्ह. nashik जिल्हा आणि raigad या दोन्ही जिल्ह्यांवर पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. मंत्री गिरीश महाजन यांना nashikचं पालकमंत्री बनवलं होतं, मात्र सरकारकडनं एकाएकी एक सर्क्युलर येतं आणि त्यामध्ये ह्याच nashik जिल्ह्याच्या पालकमंत्रीला आणि सोबतच raigadच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात येते. मात्र nashik जिल्ह्याचं पालकमंत्री का महत्त्वाचं आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर nashik जिल्हा हा कुंभनगरी म्हणून देखील ओळखला जातो. पालकमंत्रीपद का महत्त्वाचं आहे हीच माहिती देण्यासाठी Lokmat वृत्तचे संपादक आपल्यासोबत आहे पाठक सर. सर, लोकमतमध्ये आपलं स्वागत. nashik जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर स्थगिती देण्यात आलेली आहे. गिरीश महाजन यांचं नाव खरं तर जाहीर झालं, म्हणजे मंत्रिमंडळ उशिरा जाहीर झालं, पदं उशिरा देण्यात आली, पालकमंत्रीपद उशिरा देण्यात आलं आणि त्याला स्थगिती देण्यात आली. nashikच्या पालकमंत्र्यांना स्थगिती देण्यात का आली, काय तुमचा अनुभव आहे किंवा काय याच्या मागची ती कारणं आहेत?
नाही, एकंदर आपण पाहिलं तर nashik जिल्हा खूपच महत्त्वाचा आहे. आपण उत्तर महाराष्ट्राची राजधानी nashikला म्हणतो. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर मुंबई पुण्यानंतर nashik असं आपण सहजपणे सुवर्ण त्रिकोणातलं शहर म्हणतो. nashikचा व्यापार असेल, इथले उद्योग असेल आणि इथलं धार्मिक पर्यटन असेल, तर एकंदर जे पाहिलं तर nashikचं स्थान खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण जर पाहिलं तर स्थानिक पातळीवर त्याच्या पालकमंत्रीपदासाठी सर्व आमदार नेहमीप्रमाणे प्रयत्नशील असतातच किंवा मंत्री, परंतु त्याचप्रमाणे nashikमधले किंवा nashikच्या बाहेरचे पण खूप इच्छुक असतात. आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षामध्ये nashikमध्ये जसं गिरीश महाजनच नाही तर जयकुमार रावल यांनी पालकमंत्रीपद भूषवलंय. जयकुमार रावल यांच्याकडे nashikची भाजपाने प्रभारी म्हणून जबाबदारी दिली होती. त्या अगोदर स्वरूप सिंग नाईक यांच्याकडे पण nashikचं पालकमंत्रीपद होतं. त्याच्यामुळे nashikचं पालकमंत्रीपद तसं खूप महत्त्वाचं आहे. आणि आता जर आपण पाहिलं nashikचा विचार केला तर येत्या 2 वर्षांतर nashikला कुंभमेळा होणार आहे. त्याच्यामुळे nashikचं महत्त्व हे खूप वाढणार आहे. आणि अशा वेळी खूप मोठं फंडिंग पण होतं, नियोजनाला संधी असते. आणि हा सगळा विचार पाहिला तर प्रत्येकाला nashikचं पालकमंत्रीपद व्हावं असं वाटतं. या पलीकडे दुसरा जो विषय आहे तो केवळ कुंभमेळा हाच नाही तर शेवटी जिल्ह्यावर पकड असणं महत्त्वाचं असतं. शेवटी त्याच्या अंतर्गत सगळी यंत्रणा असते. आणि आपण पाहिलं तर गेल्या 5 वर्षामध्ये पालकमंत्री ज्यावेळेस छगन भुजबळ होते त्यावेळेस त्यांनी निधी दिला नाही म्हणून सुहास कांदे यांचा त्यांच्याशी संघर्ष झाला होता. म्हणजे एकंदरच निधीचं वाटप कसं करावं हे सुद्धा त्या पालकमंत्र्याच्या हाताशी असतं. एकंदरच जिल्ह्याचं सर्वेसर्वा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे ह्या पदाचं महत्त्व अधिक आहे.
सर, खरं तर पद अत्यंत महत्त्वाचं आहे. जिल्ह्याचं नियोजन करता येतं, एक स्वतःचं इथे म्हणजे पक्षवाढीसाठी देखील मोठे प्रयत्न होतात. जर आपण 2014ला बघितलं तर आपल्याकडे कुंभमेळा झाला, त्यावेळेस गिरीश महाजन जे होते ते पालकमंत्री देण्यात आले. त्यानंतर भुजबळ आले, दादा भुसे आले, परत गिरीश महाजन यांचं नाव येतं. खरं तर विषय असा आहे का कुंभमेळ्याचा जो निधी येतो याच्यावरच या पालकमंत्र्यांचा डोळा का असतो, म्हणजे काय असं प्रमुख कारण आहे? म्हणजे नियोजन करता येतं, विकासाची कामं करता, हे सर्व मान्य, मात्र अशी कोणती कामं आहेत किंवा असा कोणता निधी त्याच्यात त्यांना हे करता येतो का जेणेकरून ह्या जागेवर एवढं दावे प्रतिदावे या ठिकाणी केले जातात?
नाही, कुंभमेळ्याचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला नॅशनल लेवलवर जाण्यासाठी या सणाचा किंवा या उत्सवाचा खूप मोठा उपयोग होतो. तुमची एक नॅशनल फिगर पण बनते आणि दुसरी गोष्ट अशी की नियोजनामध्ये असतं. बाकी तर गोष्टींवर आपला थेट चर्चा करता येत नाही, परंतु निधी खूप महत्त्वाचा असतो आणि नियोजन येतो, या निमित्ताने जो विकास होतो जिल्ह्याचा तो खूप महत्त्वाचा असतो. आणि मग त्या माध्यमातून बघितलं तर कुंभमेळा म्हटलं खरं म्हणजे सरकार जे असतं ते धार्मिक विधीला महत्त्व नाही देत, पण धार्मिक विधीसाठी ज्या मूलभूत सुविधा लागतात ते देणं हे सरकारी यंत्रणेचं काम असतं. त्याच्यामुळे तिथं आखाडे कोण असतील, त्यांची क्रमवारी काय, याच्यामध्ये कधीच यंत्रणा पडत नसते. परंतु यंत्रणा कुठं असते तर रस्ता त्यांनी चांगले करून देणं, येणाऱ्या भाविकांची व्यवस्था, वाहतूक व्यवस्था, त्यांच्यासाठी शौचालय किंवा अन्य मूलभूत सुविधा, ते याच्यासाठी सगळं ते नियोजन करायचं असतं. आणि साहजिकच हा जेव्हा आराखडा तयार करतात तो खूप मोठ्या स्वरूपाचा असतो आणि आराखडा तयार करायचा ना म्हटल्यावर त्याच्यात अनेक फोर्सेस काम करत असतात. साहजिकच त्याचा प्रभाव त्या एकंदर आराखड्यांवर असतो आणि तोच मंत्र्यांवर प्रभाव असतो आणि मंत्र्यांचा प्रभाव सुद्धा आराखड्यांवर असतो आणि प्रत्यक्ष कामकाजावर असतो. हे आपण गेल्या काही वर्षात बघितलेलं आहे. त्याच्यामुळे एकंदर तो महत्व, त्याचं जे आर्थिक महत्व पण खूप आहे. त्यामुळे कदाचित यावेळी जरा जास्त दावेदारी झाली असेल असं वाटतंय.
खरं तर सर, 2026-27ला आपल्याकडे कुंभमेळा होणार आहे. महायुतीचं सरकार आहे. जर आपण बघितलं तर nashik जिल्ह्यामध्ये विकासाची बहुतांश कामं जी आहे ती भुजबळांच्या हस्ते देखील या ठिकाणी झालेली आहे. भुजबळ हे दूरदृष्टी नेता देखील सांगितलं जातं. खरं तर जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव तसंच मोठं आहे. त्यांना मंत्रिपदातनं डावलण्यात आलं तर त्यांना दादा भुसेंना पालकमंत्री न देता किंवा माणिकराव कोकाटे असतील, इकडे झिरवळ असतील, किंवा मग तुम्ही आता सहपालकमंत्री एक नवीनच संकल्पना या महायुतीच्या सरकारने आणलेली आहे, तर ह्यामध्ये हे झालं असतं ना, कारण की जर आपण एका बाजूला बघितलं तर गिरीश महाजन हे जळगाव जिल्ह्यातले, म्हणजे साधारण इथून 300 किलोमीटर लांब त्यांचं गाव, त्यांना इथे 3 मंत्रिपद असताना, इथे भाजपचे नेते असताना, आमदार असताना मग थेट 300 किलोमीटर लांबून का इथे पालकमंत्री देण्याचा घाट या सरकारने घातला असेल?
एकंदर असं आहे की आपण पाहिलं तर राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यात महायुतीचं सरकार म्हटलं की किंवा संलग्न युतीचं सरकार म्हटलं की अनेक तडजोडी कराव्या लागतात. आपण जर पाहिलं तर सध्या भाजपाची सत्ता आहे. मुख्यमंत्री जर पाहिले आपण तर देवेंद्र फडणवीस आहे आणि गिरीश महाजन अत्यंत त्यांचे निकटवर्ती मानले जातात. उत्तर महाराष्ट्रातले ते प्रमुख नेते, ते केवळ मंत्री म्हणूनच नाही तर भाजपाचे म्हणून त्यांचा नाशिकवर मोठा पगडा आहे. आणि आपण जर तसं पाहिलं तर ह्या ज्यावेळेस मागच्या वेळेस जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा दादा भुसे यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं. आता आपण जर पाहिलं तर ही राजकीय सोय किंवा राजकीय प्रभाव कसा असतो तर मागच्या वेळेस म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये शिंदे सेनेचे म्हणजे शिवसेनेची, त्यावेळेस शिवसेना होती, फक्त 2 आमदार निवडून आले होते, एक सुहास कांदे आणि दुसरे दादा भुसे. पण केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते म्हणून त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. त्याच्या अगोदरची स्थिती पाहिली, राज्यात महाविकास आघाडी सरकार होतं तर स्वाभाविक भुजबळांचा जास्त वरचष्मा होता आणि त्यांना नाशिकचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. किंबहुना nashik म्हटलं की छगन भुजबळ असं ओळखलं जात होतं. आता परिस्थिती थोडीशी बदलली, त्याच्यानंतर राज्यात भाजपाची सत्ता आली. अशावेळी मुख्यमंत्री आपल्या माध्यमातून जिल्ह्यावर, nashik जिल्ह्यावर आपली पकड करू इच्छिणारे स्वाभाविक आहे आणि त्यामुळे गिरीश महाजन यांना त्यांचा पूर्ण अनुभव आहे म्हणून त्यांना nashik दिलं असावं. याच्याबरोबरच आपण फक्त कुंभमेळ्याची चर्चा करतो, पण पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका उगातल्या आहेत, महापालिका आहे, जिल्हा परिषद आहेत, महाजन यांची अशी ओळख आहे की ते ज्या ठिकाणी जातात तिथं सत्ता घेऊन येतात. नाशिकमध्ये त्याचा अनुभव आला होता 2017मध्ये पूर्ण महापालिके म्हणजे महापालिकेच्या इतिहासात 6 पंचवार्षिकमध्ये कधीच आले नाही एवढे 66 नगरसेवक भाजपाचे निवडून आले होते. दुसऱ्या अडीचकीमध्ये महापौरपद होणं कठीण होतं, मात्र तरी सुद्धा ते गिरीश महाजन यांनी जुळवून आणलं होतं. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आणि कुंभमेळा पण आहे. मागच्या वेळेस जेव्हा ते पालकमंत्री होते त्यावेळेस 15-16चा जो कुंभमेळा होता त्यावेळेस त्यांना कुंभमेळा मंत्री म्हणून नेमलं होतं आणि त्याचा एक त्यांच्या पाठीशी अनुभव आहे. हा एक विचार भाजपाने केला असेल, राजकीय विचार केला, त्याचा प्रशासकीय विचार केला, दोन्ही केला. आणि आपण राजकीय विचार आणखी एकदा दुसरं म्हटलं तर तसं म्हटलं तर गिरीश महाजन हे खूप ज्येष्ठ आहेत. आज छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाचं स्थान दिलं गेलेलं नाही, तो काही त्यांच्या पक्षाचा अंतर्गत पण विषय आहे, आपसातली त्यांच्यातली स्पर्धा आहे म्हणून भुजबळ यांना स्थान दिलं गेलेलं नाही, काय हा एक विषय आहे. आणि राहिले दुसरे आणखी जे नाशिकमध्ये 2-3 मंत्री आहेत, तर आपण संख्याबळाचा निकष घेतलं तर त्याप्रमाणे रायगडला घटना घडली की तिथं शिंदे सेनेचे 3 आमदार असताना एकमेव असलेल्या आदिती तटकरे यांना मंत्रिपद देण्यात आलं. मग ते जर स्थगित होत असेल तर मग नाशिकला गिरीश महाजनांचे 5च आमदार आहेत, म्हणजे भाजपाचे 5 आमदार आहेत असं असताना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 7 आमदार आहेत असं असताना गिरीश महाजनांना का द्यायचं, असा तो काहीतरी खल झाला आणि त्यातून मग नाशिकचं पालकमंत्री पदाला पण स्थगिती देण्यात आली. आता राहिला प्रश्न माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे आमदार म्हणून ज्येष्ठ आहेत, ते निवडून आले 4-5 वेळा, पण प्रश्न असा आहे की त्यांना ते मंत्रिमंडळात मात्र ज्युनियर आहेत, मंत्री म्हणून त्यांना प्रथमच संधी मिळाली. हेच आपण पाहतो नरहरी झिरवाळांविषयी सुद्धा आहे की झिरवाळ सुद्धा पहिल्यांदाच त्यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, त्यांना हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय आणि दुसरं मंत्रिपद कोकाटेंना कृषी मंत्री हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि आपण तसा एक विचार केला तर दादा भुसे यांना शालेय शिक्षण मंत्री हे सुद्धा खूप मोठं आवाक असलेलं हे आहे. अर्थात आपण जर पाहिलं तर या सर्व क्षेत्रामध्ये माणिकराव कोकाटे यांची जरा आक्रमकपणे बोलायची, जास्त बोलण्याची सवय आहे, ते अडचणीत पण येतात या विषयावरून. तर माणिकराव कोकाटे या विषयावर वारंवार बोलत होते, परंतु आपण पाहिलं तर दादा भुसे अत्यंत शांततेने आणि संयमाने या विषयावर हाताळत होते आणि ते सांगत होते की जी जबाबदारी मला दिली ती मी पार पडतोय, मंत्रिपद असलंच पाहिजे असं काही नाही, मी माझं माझं काम करतोय. तर हे एकंदरीत पाहिलं तर अशा राजकीय सोयी आणि प्रशासकीय सोयीच्या दृष्टिकोनातून हा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय असा दिसतोय.
नक्कीच सर, तो जरी निर्णय सोयीने घेतलेला दिसतोय, मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर दादा भुसे गेल्या वेळेचे पालकमंत्री होते, त्यांना पालकमंत्रीपद देण्यात नाही आलं म्हणून ही स्थगिती देण्यात आली असं देखील सांगितलं जातं. आणि नाराज असलेले एकनाथ शिंदे थेट त्यांच्या दरे गावात जातात आणि आज जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे असतील, आज अमित शहा nashik दौऱ्यावर होते, एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आले, बावनकुळे त्यांच्यासोबत होते, गिरीश महाजन होते, माणिकराव कोकाटे, सर्वच बऱ्यापैकी मंत्री या ठिकाणी होते. तर एकनाथ शिंदेची नाराजी दूर करण्यासाठीच अमित शहांनी काही प्रयत्न केले असतील का? कारण की त्याच व्यासपीठावर भुजबळ देखील होते. मालेगावच्या व्यासपीठावर जर आपण पाहिलं तर भुजबळ देखील नाराज असल्याची चर्चा होती, तर त्यांच्यामध्ये काही अशी चर्चा झाली असेल का? कारण की नाशिकचं पालकमंत्रीपद असेल किंवा भुजबळांची नाराजी ही दूर करण्यासाठी देखील हा अमित शहांचा दौरा महत्वाचा समजला जातो.
नाही, त्याच्यामध्ये एक तर नक्की आहे की आपण ज्यावेळेस शिवसेना दुभंगली आणि एकनाथ शिंदे जे भाजपबरोबर आले, महायुतीबरोबर, त्यावेळेस जर आपण पाहिलं तेव्हापासून एकनाथ शिंदे हे भाजपाच्या शीर्ष नेतृत्वाच्या जवळ गेलेत. म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत ते किंवा अमित शाह यांच्याजवळ ते अत्यंत जवळ गेलेले आहेत. त्यामुळे आपण पाहिलं तर त्यांच्या अत्यंत विश्वासू आहेत. गेल्या 2-2.5 वर्षात त्यांनी जे मुख्यमंत्रीपद भूषवलं तेही खरंच त्यांनी ज्या पद्धतीने भाजपाला अपेक्षित होतं तसे निर्णय घेतले आणि सत्ता आणण्यात त्यांचं यश आलेलं आहे. संख्याबळ कमी जास्त झाल्यामुळे कदाचित त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं असेल, पण याच्यामध्ये अर्थातच अमित शहांसारख्या नेतृत्वाचं त्यांनी ऐकलं असणार हे स्वाभाविक आहे. आणि काही म्हटलं तरी एकनाथ शिंदे हे अमित शहांच्या अत्यंत जवळ गेलेले आहेत आणि त्यांची नाराजीही परवडणार नाही. आपण जर पाहिलं तर दादा भुसे हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत विश्वासातले आहेत, त्यामुळे दादांना ते कितपत नाराज करतील ही शंका आहे. मध्यंतरी जर आपण पाहिलं जेव्हा हे सत्तेचं सर्व जमा करण्याचं काम चालू होतं त्यावेळेस असा विषय चालला होता की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राहणार, मग उपमुख्यमंत्री कोण, तर अशा वेळी एकनाथ शिंदे यांनी दादा भुसेंचं नाव सुचवलं होतं. इथपर्यंत त्या चर्चा होत्या, कारण ते एक विश्वासातले आहेत. पण दादा भुसे असं व्यक्तिमत्व आहे की फार ते ओढून ताणून अंगावर न घेता सुलभतेने त्यांचं काम करण्याची एक वेगळी शैली त्यांची, म्हणून त्यांनी अकारण ते पद घेतलं नाही असे सांगितलं होतं. पण एकंदरच एकनाथ शिंदेना नाराज करून चालणार नाही. दुसरा मुद्दा घेतला आपण ते छगन भुजबळ यांचा. आपण जर पाहिलं तर छगन भुजबळ एकेकाळी जेव्हा विरोधी पक्षात होते, महाविकास आघाडीत होते, तेव्हा भाजपवर त्यांनी केलेली टीका आणि त्यांनी भाजपवर केलेली टीका, दोघांनी केलेली एकमेकांवर टीका आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण ते भाजपात आल्यापासून ते सुद्धा भाजपाच्या नेतृत्वाच्या गळ्यातले ताईच बनलेले दिसतात. आता आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये यांना छगन भुजबळ यांनी उमेदवारी करावी असं स्वतःहून अमित शाह यांनी सांगितलं होतं, असं स्वतः भुजबळ सांगतात. ते काय झालं त्याच्यावर ते त्यांचं ऐनवेळी तिकीट घोषित झालं नाही, परंतु मग त्याचे एक नाराजीचा फटका बसला आणि नाशिकमधली युतीचे दोन्ही जे सीट होते ते दोन्ही गेले, आपण बघतो आहोत. त्यामुळे छगन भुजबळांची ताकद, त्यांचं ओबीसीचं नेतृत्व हे अमित शहांना चांगलं माहिती, पण आज ते त्यांच्याबरोबर होते, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न झाला असेल का, कदाचित चर्चेमध्ये झाले असेल, एकनाथ शिंदेचे यावर चर्चा झाली असेल, सांगता येत नाही. पण एवढं नक्की की आज जर पाहिलं तर एकनाथ शिंदेपेक्षा छगन भुजबळ जास्त नाराज आहे. आपण जर आज पाहिलं तर मालेगावमध्ये कार्यक्रम होता, अमित शाह तिथे येत असताना छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांनी जेवढे त्यांच्या स्वागताचे फलक लावले त्याच्यावर राष्ट्रवादीचं चिन्ह नव्हतं, त्याच्यामुळे एक वेगळी चर्चा सुरू झाली. आता भुजबळ यांनी स्पष्ट नकार दिलाय, मी भाजपात जाणार नाही, पण काळाचा महिमा काही सांगता येत नाही, भविष्यात काय होऊ शकतं.
नक्कीच. खरं तर सर, एकंदरीत ह्या सर्व समीकरणावर एवढं तर ठरतं का भुजबळ कुठे ना कुठे आपला दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न करताय?
नक्कीच. शेवटी भुजबळ यांना एक वेगळी आयडेंटिटी आहे, ती ओबीसी नेतृत्वाची आहे, ते एक आक्रमक नेतृत्व आहे हे सर्वांना मान्य आहे. आणि शेवटी जे काही मध्यंतरी सांगितलं जातं की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या युतीच्या उमेदवारांचा पराभव झाला, इथंच नाही तर काही ठिकाणी झाला, आणि त्याच्यात ओबीसींची नाराजी होती. ती नाराजी होती की भुजबळ साहेबांना उमेदवारी देऊन त्यांना ऐनवेळी त्यांना तिकीट देण्यात आलं नाही. तर शेवटी निवडून येण्याचे ते यापूर्वी नाशिकमध्ये पडलेले आहेत लोकसभा निवडणुकीला, त्यांचे पुतणे हे सुद्धा 3 लाखाच्या मतांनी पडलेत. पण शेवटी असं की त्यांना मानणारा जो ओबीसी वर्ग आहे तो निवडून यायची ते निदान पाडण्याची क्षमता पण ठेवू शकतो, असं काही ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्यामुळे भुजबळांना दुर्लक्षित करणं, त्यांना टाळणं हे कोणत्याही प्रकारे भाजपाला किंवा एकनाथ शिंदे गटाला सुद्धा परवडणार नाही असं दिसतंय.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. अत्यंत महत्वाची माहिती दिली. लोकमत वृत्तचे संपादक आहेत संजय पाठक. खरं तर nashik जिल्ह्याचं पालकमंत्री पद असेल ते किती महत्वाचं आहे आणि त्यासोबतच आज झालेला अमित शाह यांचा दौरा हा किती महत्वाचा आहे. एकनाथ शिंदे असेल का दुसऱ्या बाजूला भुजबळ असेल, यांची कोणाचीही नाराजी ही भाजपला परवडणारी नाहीये, तर दुसऱ्या बाजूला भुजबळांची नाराजी तर बिलकुल परवडणारी नाहीये. कारण की आज लागलेले फलक आणि आज झालेला हा दौरा हा nashik शहरासह जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चर्चेत होता. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat.com साठी nashik.